नमस्कार, मी सुधाकर कवडे आणि आपण पाहतोय PERFECT NEWS. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या मतमोजणीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. शासकीय गोदामामध्ये पंढरपूर या ठिकाणी करकंब जिल्हा परिषद, करकंब पंचायत समिती आणि उंबरे पंचायत समिती गणाच्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाली असून जिल्हा परिषदेच्या करकंब गटामध्ये भारतीय जनता पार्टीचे आदिनाथ नरहरी देशमुख हे तब्बल 1112 मताने विजयी झालेले आहेत. त्यांनी आपले प्रतिस्पर्धी NCPचे बाळासाहेब देशमुख यांना पराभूत केलेला आहे. तर करकंब पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये राहुल पुरवत हे केवळ 142 मतांनी विजयी झालेले आहेत. त्यांनी आपले प्रतिस्पर्धी श्रद्धा शेळके यांना पराभूत केलेला आहे. उंबरे पंचायत समितीच्या गणामध्ये NCPचे शहाजी मुळे हे विजयी झाले असून त्यांनी आपले प्रतिस्पर्धी माणिक माने यांच्यावरती 246 मतांनी आघाडी घेत विजय मिळवलेला आहे. एकंदरीत करकंब जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा जर कल बघितला किंवा मतदानाची आकडेवारी बघितली तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची लढत NCPच्या उमेदवारांशी झालेली असताना NCPने देखील या ठिकाणी कडवी झुंज दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आदिनाथ देशमुख यांच्या प्रचारामध्ये पालकमंत्र्यासह माजी आमदार प्रशांत परिचारक, तसेच कल्याणराव काळे, गणेश पाटील, युवराज पाटील, तसेच माढा तालुक्याचे रणजित शिंदे यांनी सहभाग घेतलेला होता आणि त्यांच्या विरोधामध्ये NCPच्या बाजूनं आमदार अभिजित आबा पाटील यांनी प्रचार केलेला होता. या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेच्या करकंब गटामधून आदिनाथ देशमुख हे विजयी झाले असून पंचायत समितीच्या करकंब गणामध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या राहुल पुरवत यांना विजय मिळाला आहे. तर उंबरे पंचायत समितीच्या गणामध्ये मात्र NCPनं आघाडी घेतलेली असून NCPनं आपला उमेदवार शहाजी मुळे यांना NCPचे उमेदवार विजयी झालेले आहेत. एकंदरीत या निवडणुकीकडे बघितलं तर शहाजी मुळे यांचा स्थानिक लोकांशी असलेला संपर्क, त्यांना उंबरे गावातून मिळालेलं मताधिक्य आणि त्यांचा उंबरे परिसरामध्ये असलेला नातेवाईकांचा संबंध हा या निवडणुकीमध्ये त्यांना पडलेला आहे. व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत 1100 मताचा फरक असला तरी पंचायत समितीचे दोन्ही गण हे अटीतटीच्या निवडीमध्ये अतिशय काटावरती विजय झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. या निवडणुकीच्या निकालाचा अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत देत आहोत, त्यासाठी पाहत राहा PERFECT NEWS. धन्यवाद.